Shree Samrajya News.
निवडणुकीची रणधुमाळी, बदलापुरात बाळूमामा म्हात्रेची भव्य रॅली. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी रॅलीत सामील. बदलापूर शहर हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामध्ये भाजपचा उमेदवार कपिल पाटील यांना बहुमताचा पाठिंबा असला तरीसुद्धा या प्रचारात बाळामामाने आघाडी घेतलेली दिसत आहे. बदलापूर पश्चिमेच्या मुख्य रस्त्याला बाईक आणि कार रॅलीसहित धूमधडाक्यात आयोजन करण्यात आले. यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब गट यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. यावरून जनमानसात मोठ्या प्रमाणात चर्चा होत असून यांच्यात अटीतटीची लढाई होणार आहे.
Shree Samrajya News.